Hello everyone, welcome to Snehal's Horizon. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ग्लेंडेल, लॉस एंजलिस मधल्या एक अशा खूप प्रसिद्ध आणि आयकॉनिक bakery मध्ये, portos bakery. एक दिवस असंच माझा husband बँकमध्ये कामासाठी गेला होता. तिथे नियर बाय एरियाज एक्सप्लोअर करताना त्याला ही bakery दिसली. मग काय, माझ्यासाठी bakery आयटम्स घरी येणारच. मग तिथे माझे husband असो किंवा माझे पप्पा आणि मी या bakery ची फॅन झाले. तेव्हापासून ही आमची गो टू bakery बनली आहे. Portos bakery नेहमीच गर्दीने भरलेली असते, कारण इथे सगळे आयटम्स एकदम टेम्पटिंग असतात. निवांत वेळ घालवण्यासाठी एक छान जागा आहे. इथे आपल्याला आतमध्ये आणि बाहेर दोन्ही ठिकाणी कोझी, आरामदायक सिटिंग अरेंजमेंट पाहायला मिळतात. हे कॅफे आणि bakery दोन्ही आहे. इथे आपल्याला खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतात, pastries, snacks, sandwiches, coffee, smoothies. जर तुम्ही bakery फूड लवर्स असाल तर ही bakery मिस करूच नका. जर एल मध्ये येणार असेल किंवा येण्याचा प्लॅन करत असाल, portos ही मस्ट व्हिजिट जागा आहे. पर्शियन चॉकलेट केक स्लाइस हे माझं ऑल टाइम फेवरेट आहे. हे मी दरवेळेस घेतच असते. त्याचसोबत मी घेतलं seasonal mango mousse bomb, opera cake slice आणि चॉकलेट चिप मफिन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.